आतापर्यंत अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेत्री Tejashri Pradhanने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. काही महिन्यांपूर्वी तेजश्रीने Premachi Goshta या मालिकेतून एक्झिट घेतली. तेजश्रीने ही मालिका अचानक का सोडली यामागचं कारण अजूनही समोर आलेलं नाही. तेजश्रीच्या एक्झिटबद्दल अनेक चर्चा झाल्या. अशातच आता तेजश्रीने तिच्या वाढदिवसानिमित्त सोशल मीडियावर शेअर केलेली एक पोस्ट सध्या चर्चेत आहे. तेजश्रीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत लिहिलंय, प्रिय माझी माणसं, पुन्हा एकदा नव्याने माणसांची श्रीमंती आपल्या आयुष्यात फार गरजेची असते आणि सरत्या प्रत्येक वर्षासोबत मी अधिकाधिक श्रीमंत होते याची ग्वाही तुमच्या शुभेच्छांमधून करून दिलीत, यासाठी मनपूर्वक आभार. तुमच्या प्रेमाने, मोठ्यांच्या आशीर्वादांनी माझा कालचा वाढदिवस खूपच छान, मनासारखा पार पडला, त्यासाठीही खूप thank you, अगदी मनापासून. बाकी काय सरलं ते सरलं, राहिलं ते राहिलं. चढ उतार, शिकलेले धडे, आनंदी जीवनातील यश, शांती, थोडंसं शहाणपण आणि बाकी थोडं चुकतं थोडं शिकतं. बेटरमेंटकडे वाटचाल चालूच राहील. तुम्ही असेच कायम बरोबर राहा. लवकरच तुमच्या भेटीला येते, काहीतरी आणखी छान घेऊन, असं लिहित तिने आनंदाची बातमी दिली. तेजश्रीच्या या पोस्टवरून ती लवकरच पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समोर आलंय. मात्र तिचा हा आगामी प्रोजेक्ट नेमका काय असेल याबद्दल तिने काहीच सांगितलं नाहीये. तर अनेकांनी कमेंट्स करत तुझ्या नव्या प्रोजेक्टची वाट बघतोय असंही म्हटलंय. तेजश्रीला पुन्हा एकदा नव्या प्रोजेक्टमध्ये पाहण्यास तुम्हाला आवडेल का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.